खेकड आहे वाटते दगडीच्या खाली आणि त्यासाठी पहिले कपडे चेंज करून घ्यायला लागणार आहे, कारण की लय चिखल लागतोय सगळा अंगाला. ते काही कपडे असे सफेद जमत नाहीत, त्याला थोडे असे वापरायचे कपडे लागतात. त्याच्यानंतर बघू चेंज करून घेतो, त्याच्यानंतर दाखवतो परत एकदा. फायनली मित्रांनो कपडे चेंज करून झालेले आहेत. आता सुरुवात करायची फक्त खेकडे पकडायची. पहिलीच खेकड भेटली <laughs> पण लय बारीक आहे. बघू पहिली खेकड तर घ्यायला लागणार आहे. हे अक्षय पिशव्यांचं एवढीशी तर काय खेकडीचं काय काम नाही, पण पहिली सापडली त्याच्यामुळे घ्यायला लागणार आहे. बघू शकता मित्रांनो इथं खेकडा असन, येऊ कर खेकडीने इथं खेकडा असन. बघू आता खोदून बघणार आहे भेटतंय का नाही, भेटायला तर पाहिजे ना. बघू शकता मित्रांनो खेकड भेटलंय दुसरं सुद्धा. आणि मित्रांनो हे खेकड थोडी मोठी आहे आणि आताचे खेकडे भरीव सुद्धा असतात आणि आतमध्ये अंडी सुद्धा असू शकतात या टायमाला. अक्षयला ठेवलंय खास पिशवी धरण्यासाठी. दोन तर खेकडे सापडलेत मित्रांनो. इथं एक पहिली पकडली खेकड आणि दुसरी खेकड इथं सुद्धा आहे वाटतं. ते भेटली तर भेटली.
पहिला अंदाज घ्यायला लागतोय नेमकी कुठे खेकड जात असेल तसं तिकडे खोदायचं मग. आणि इकडे जवळ दिसतंय का नाही काय माहीत.
भेटणार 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 भेटणार.
बघू शकता मित्रांनो, खेकडे भेटायला लागलेले आहेत. वाटत नव्हतं भेटतील म्हणून. मित्रांनो इथं सुद्धा आहे खेकड, पण ही ही दगड दिसते जरा जास्तच मोठे दिसते. बघू जमतंय का नाही, थोडं खोदायला लागेल ते. वाटत नाही इकडे जाईन म्हणून. जरी दगड तिकडे पलटी झाली तर खेकड भेटू शकते ते त्याच्या खाली. चांगले मोठे दगड आहे त्याच्यामुळे काही जमत नाही. तर गजान बघू, इथंच खोदणार आहे दगडीच्या आड्याला. मला सगळं जमतंय, खेकडे पकडायला जमतात, मासे पकडायला जमतात आणि जाळ्याने गाळाने आणि खेकडे पण. आणि मित्रांनो ती सुद्धा अवघड जागेतली सुद्धा खेकड पकडलेले बघू शकताय. हे काय दगड निघत नव्हते तरी सुद्धा या साईडने खोदलं तर मग खेकड भेटले ते.
चांगल्या खेकडे सापडू शकतात. हे सगळे दगडी दिसतात, इथे खेकडे आहेत मित्रांनो. फक्त दगडींमध्ये थोडं अवघड जात आहे, पण भेटू शकतात खेकडे. तर मित्रांनो आता कॅमेरा अक्षयने पकडलेला आहे आणि पिंकीने पिशवी घेतली.
पक्का पक्का करने के ये दगड़ी ने खाट होना है। पीछे पक्का आता था।
मित्रांनो कशी तरी खेकड पकडलीच ती शेवट. दगडींतून काय जमतच नव्हतं काढायला, ते भेटली कशी तरी मित्रांनो. मित्रांनो पहिले इथं पकडले, आता शेजारी इथं सुद्धा हे बघू शकताय, इथं उकरलेले दिसत असन. इथं एक एक खेकड सर साईडला.
दगड काढा आधी.
लय बारीक भेटले तरी सुद्धा घ्यायला लागणार आहे. या साईडला थोडे बारकेच खेकडे सापडलेत. कधी कधी मित्रांनो लय मोठ्यांले सुद्धा खेकडे सापडतात. या साईडला बारकांले खेकडे आहेत. अजून अर्धा एक तास पकडणार आहे मित्रांनो खेकडे. धर. मित्रांनो खेकडे तर भरपूर आहेत एवढ्या जाग्यात, पण दगडी लय आहेत. दगडीमध्ये जमत नाही एवढं पकडायला ते. धर. मित्रांनो इतक्या जाग्यात बऱ्याचशा खेकडे सापडल्यात, पण काय ते जागा संपलेल्या आहे. तिकडे वरती लय जास्त दगडी आहेत, त्याच्यामुळं तिकडं नाही भेटत खेकडे. आता इकडं खाली बघणार आहे. हवा अक्षर
बारीक.
एखादी भेटत पण नाही खेकड. बघू अजून थोडं खोदून बघणार आहे. शेवटी खेकड सापडले नाही. आता या साईडला आलेलो आहे, इथं सुद्धा बघू आता ही भेटते का नाही. ह्याला सुद्धा बरंच खोदायला लागलंय, बघू शकताय.
बस कर बंद, इकडून ये, उभी राही. याला सुद्धा मित्रांनो बराचसा उशीर लागलेला आहे आणि बघू शकता मित्रांनो किती खोदलंय हे सगळं. थोडी दिवायला लागणार आहे खेकड. तर एवढ्या जागेत सुद्धा एक खेकड आहे. बघू आता ही सुद्धा भेटते का नाही, भेटायला तर पाहिजे नाही तर जरा. मित्रांनो ही खेकड थोडी जास्तच खोल जातील आहे, बघू शकता इतकी खोल जाते खाली आणि तिथनं पण अजून पुढं जाऊ शकते ते काय माहित. बघू तरी सुद्धा थोडं खोदून बघणार आहे. शेवटची एखादी खेकड बघणार आहे, नाहीतर मग घरी जायला लागणार आहे.
बंडी सारखं
तिथून आलेलो आहे ना आता इथं एक शेवटची खेकड आहे, ती बघणार आहे खोदून भेटते का नाही बघू, नाहीतर मग घरी जायला लागणार आहे. मेहनत केल्याशिवाय काय खेकडे भेटत नाही. आणि आज या खेकडे सगळे पकडून त्याचं कालवण बनवणार आहे पिंकी. बघू आज पिंकी कशी कालवण बनवते खेकड्यांची. तर मित्रांनो खेकडे झालेले आहेत पकडून आणि आता अंधार सुद्धा झालेला आहे. हात घेतोय धुवून आणि आता जायला लागणार आहे.
बंडी घाल.
तर आता हे कपडे आता डायरेक्ट घरी जाणार आहे. इथं काही एवढं पाणी नाही, लय कमी पाणी आहे, बघू शकताय. एवढंच आहे, इतकंच आहे. त्याच्यात काय आंघोळ करताना यायची. आता घरी जायला लागणार आहे आंघोळ करण्यासाठी. फायनली मित्रांनो घरी येऊन पोहोचलेलो आहे आणि आता पिंकी खेकडे साफ करणार आहे, माहिती देवणार आहे ते खेकडे. बघू शकता मित्रांनो, इतके खेकडे पकडले तेवढ्या जाग्यात तिथं. पहिलं ते खेकडे देऊन घ्यायला लागणार आहे आणि मग नंतर त्या त्याचे नांगोडे ते सगळे मोडणार आहे.
आणि ते किती काही धुवला.
सगळे आता हे खेकडे साफ झालेले आहेत आणि आता त्या नांगोडे सगळे तोडून घेणार आहे पिंकी आणि मग त्याच्यानंतर साफ करणार आहे ते. बघू शकता मित्रांनो, पिंकी कशी खेकडे तोडते, त्याचे नांगोडे सगळे तोडून घ्यायला लागतात. तर मित्रांनो सगळे खेकडे मोडून झालेले आहेत, त्याचे नांगोडे आणि नांगोडे सगळे तोडून घेतलेले आहेत, झालेले आहेत सगळे. आता ते साफ करून घेणार आहे पिंकी. बघू शकता मित्रांनो, पिंकीने खेकडे साफ करायला घेतल्यात आणि एक खेकड खोलल्याबरोबर त्याच्यात अंडी सुद्धा निघालेले आहेत. बघू शकताय, हे जे खालच्या साईडला दिसतात ते लाल लाल आहे, ते हे अंडे आहेत आणि हे मांद आहे त्याचं. बघू शकता या साईडला ते लाल दिसतात ते अंडे आहे सगळे. चांगल्या भरीव सुद्धा असतात हे टायमाचे खेकडे आणि खोदूनच ज्या पकडलेल्या असतात खेकडे त्याच भरीव असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.